लोक लोक लय जोरात व्यायाम चाललाय वा साईचा, नादच नाही करायचा रे. हा.
बाबा, आपला नाद नाही करायचा.
आला का असं ना?
50 जोर, 50 बैठक्या,
हा. आला का?
30
Amazing!
जोर.
जोर नाही, जोर झाली की 50. हा, काय रे?
डिप्स.
आलो का 30?
30 सपाट्या.
अयो. अयो, अरे बापरे, खरं काय एवढं मारणार का? हा, अरे काय खरं नाही बाबा, नादच नाही करायचा बाबा. ए बघ, ए विरज्या, विरज्या कुठे? हा का? इकडे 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 ये.
काय?
हे बघ, 50 जोर, 50 बैठी घ्या, काय 30 डिप्स, हा 30 सपाट्या. हा, नाद नाही करायचं त्याचा. काय हा.
स्वप्नात मारते.
स्वप्नात काय तेव्हा मारणारच ते पण तुझ्याकडे ते तेव्हा नुसते बोल बच्चन.
मारण ना बोल बच्चन म्हणे.
तू ये, तू बोल बच्चन तू.
हा.
हा.
मी नाही.
तू तू बोल बच्चन आहे तू.
काय?
काय नुसतं तोंड.
दाखवू का? 100 100 मारून सगळं.
हा, नुसतं तोंडात दम आहे तुमच्या बघा.
बघा.
हा, नुसतं तोंडात दम आहे. हे बघ, नादच नाही करायचं साईचा आमच्या.
तरी 50 50 मारतो मी, 100 100 मारतो.
हा, कशीच तेव्हा 100 100 मारतो तू.
राहू दे.
शाबास बरोबर फकडी एट मर्द.
इकडी.
यायला नादच नाही करायचा साईचा. Keep it up Sairaj, लगे रहो.